नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उद्या 8 मार्च 2025 जागतिक महिला दिन. संपूर्ण जगामध्ये उद्याचा दिवस हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तसाच आमच्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हलदोला येथे देखील उद्या फार उत्साहामध्ये आणि मोठ्या आनंदानं हा दिवस साजरा आम्ही करणार आहोत. पण त्यापूर्वी आज आमच्या शाळेतील ज्या विद्यार्थिनी आहेत, या विद्यार्थिनी जागतिक महिला दिनानिमित्त एक भित्तिपत्रक तयार करत आहेत. उद्या संपूर्ण जगभर महिलांचा सन्मान व्हावा, त्यांना उद्या आपल्या आयुष्यामधील वेगवेगळ्या क्षणांसाठी स्वातंत्र्य प्राप्त व्हावं, तसेच आपल्या या सर्व महिला भगिनींना आपल्या हक्कांची जाणीव व्हावी, अन्याय अत्याचारांपासून त्यांचं संरक्षण व्हावं, यासाठी या महिला दिनांचं एक उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. परंतु फक्त एका दिवसापुरताच हा कार्यक्रम मर्यादित नसून संपूर्ण वर्षभर, आयुष्यभर आपण महिलांचा सन्मान करावा, त्यांना स्वातंत्र्य द्यावं, तसेच त्यांच्या सर्व गुणांचा सन्मान करावा, हा या मागचा उद्देश आहे. तर आमच्या शाळेतल्या या ज्या विद्यार्थिनी आहेत, या जागतिक महिला दिनानिमित्त भित्तिपत्रक तयार करणार आहेत. तू कोणत्या महिलेची यामध्ये माहिती लिहिणार आहेस बेटा?
राजमाता जिजाऊ.
राजमाता जिजाऊ. तू?
मेरी कोम.
इंदिरा गांधी.
इंदिरा गांधी.
त्यागमूर्ती रमाई आंबेडकर.
त्यागमूर्ती रमाई आंबेडकर.
सिंधुताई सपकाळ.
सिंधुताई सपकाळ.
फातिमा शेख.
फातिमा शेख. कोण होत्या फातिमा शेख?
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. तर ज्या ज्या महान स्त्रियांनी भारताच्या इतिहासामध्ये या देशाला समृद्ध करण्यासाठी आपलं योगदान दिलेलं आहे, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, त्यांच्या आठवणीमध्ये, त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी या विद्यार्थिनी हे भित्तिपत्रक तयार करत आहेत. तर चला करूया भित्तिपत्रक.